महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
कशासाठी आणि कोणत्या संदर्भात तुमच्याकडून करण्यात आलेला आहे?
बेमुदत हलगी आंदोलन हे मौजे आलेगाव ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक व सर्व सदस्य बॉडी व त्यांना सामील असणारे गट विकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांच्या विरुद्ध आम्ही करत आहे.
बरं, हा प्रशासनाचा सावळा गोंधळ आहे, ह्यांच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
हा प्रशासनाचा सावळा इतका सावळा गोंधळ आहे की मान्य आपल्या घटनेनंच दिलं आहे की बाबा ग्रामसभेचा ठराव हा सर्वश्रेष्ठ असतो, तरी असा प्रकार आहे की ह्या आलेगावमध्ये ग्रामसभेचा ठराव हा प्रोसिडिंगवर घेतलाच जात नाही, फक्त नाममात्र च त्या विषयावर चर्चा केली जाते आणि ग्रामसभेचं प्रोसिडिंग हे महिन्याने दीड महिन्यानं सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्य बॉडी त्यांना सोयीस्कर आहे अशा प्रकारचा घेतला जातो.
हं. त्यांच्या हिशोबाने घेतले बर,
नागरिकांचे मत तिथं जाणून घेतलं जात नाही.
एखादा विकास आराखडा ह्या पुढाऱ्याच्या मनमानी पद्धतीने होतो का ग्रामपंचायतीच्या ठरावाने होतो?
नाही, दोन सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस हा विकास आराखडा सुद्धा ग्रामसभेमध्ये मांडून तयार केलेला नाही.
हां,
याबाबत याच सदस्य बॉडीतील काही सदस्यांनी माननीय बी डी ओ साहेबांकडे याआधी विरो तक्रार दिली होती, तरी त्याचा काही विचार केला गेला नाही.
बरं, झालेल्या
तसेच दोन हजार पंचवीस सव्वीसचा येणारा आराखडासुद्धा यांनी यांच्या मनमानी कारभारानुसारच तयार केलेला आहे.
जे ग्रामसभेमध्ये सर्वांमध्ये पास झालेले जे ठराव असतात ते प्रोसिडिंगवर घेतले जातात की यांच्या मनमानी पद्धतीनेच घेतले जातात?
नाही नाही ग्रामसभेचे ठराव आहेत ते यांच्या यांच्या मनमानी कारभारावर केले जातात आणि माहिती अधिकार दिला तरी हे माहिती देत नाहीत. कुठं जायचं तिकडं जा, आम्ही माहिती देत नाही, तुला काय करायचं तिकडं, अशी उत्तरं दिली जातात.
बरं, तुम्ही आता ह्यात अशी मागणी केली आहे की गट विकास अधिकारी ग्रामसेवक दमदाटीने अरेरावी भाषा करतात, हे कितपत सत्य आहे?
नाही नाही आम्ही हे आम्ही निवेदन दिल्यानंतर बी डी ओ साहेबांना भेटून हे आमची व्यथा सांगावं म्हणलं तर बी डी ओ साहेबांच्या समोर आमच्या गावातले बरेच प्रतिष्ठित नागरिक आले होते. साहेबांनी आम्हाला आत केबिनमध्ये जातानाच दम दिला, एवढे जण कशाला आलाय, तुमचं काय काम आहे, आत यायचं काम नाही. त्यातले बरेच नागरिक बाहेर ढकलून लावले आणि आम्ही आत गेल्यानंतर आम्हाला म्हणले तुम तुम्हाला काय अधिकार आंदोलन करण्याचा, आमचा आम्ही आम्ही आणि ग्रामपंचायत बघून घेऊ.
बरं, हे हे तुमचं हलगीनाद आंदोलन आजच्या दिवसाचं आहे का पुढे लाक्षणिक आहे?
नाही नाही हे आमचं हलगी हलगीनाद आंदोलन आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण केल्या जात नाहीत तोपर्यंत बेमुदत राहील.
धन्यवाद.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.